राज्याच्या राजकारणात नव्या घडामोडींची शक्यता वर्तवली जाते. गुरुवारी दोनदा अजित पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आणि या दोन्ही नेत्यांमधील राजकीय खलबतांवरून राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फुटलेलं आहे. कारण या भेटीमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि धनंजय मुंडेंची हजेरी पाहायला मिळाली आणि त्यामुळे या भेटीगाठींना वेगळं राजकीय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पाहूयात.
वर्षा मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान आणि सह्याद्री अतिथीगृह हे गुरुवारी राजकीय घडामोडींचं केंद्र बनलं होतं. सकाळी अत्यंत वेगानं घडामोडी घडत होत्या, त्यामुळे राज्याच्या राजकारणात नक्की काहीतरी मोठी घडामोड घडणार याचे संकेत मिळू लागले होते. सकाळी उपमुख्यमंत्री ajit pawar हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी आले. या अचानक भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक राजकीय तर्कवितर्क लावले गेले. मुख्यमंत्री आणि अजित पवारांमध्ये वर्षावर बराच वेळ चर्चा झाली. उपमुख्यमंत्री Eknath shinde दिल्लीत असताना मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांच्या भेटीवरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं.
त्यांनी शेतकऱ्यांचा एवढा अपमान केलेला आहे. त्याने भिकाऱ्याबरोबर तुलना केली, ओसाडगावची पाटीलकी म्हटलं कृषी खात्याला, अजून जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल टिंगलटवाळी केली, पंचनाम्याच्याबद्दल ढेकळाचे पंचनामा करायचे का, असे एक ना अनेक. आणि हा माणूस सरळ सरळ विधानसभेच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसतो. या माणसांना इतर खात्यात तरी कशाला काम करायचं, त्यांनी रमी खेळतच राहावं. त्यामुळं त्यांना काढूनच टाकलं पाहिजे मंत्रिमंडळातनं, या मताशी आम्ही ठाम आहोत.
पण वर्षावरच्या या भेटींचा राजकीय घडामोडींचा सिलसिला काही थांबला नाही. वर्षावरून बाहेर पडल्यावर काही वेळानं ajit pawar सह्याद्री अतिथीगृहावर धडकले. विशेष म्हणजे यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांच्यासोबत होते. सह्याद्री अतिथीगृहावर पुन्हा एकदा मुख्यमंत्री फडणवीस, ajit pawar, सुनील तटकरे यांच्यात बैठक झाली. पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणखी एका नेत्याची अचानक एंट्री तिथं झाली आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. कारण या बैठकीत माजी मंत्री धनंजय मुंडेंनी हजेरी लावली.
वादग्रस्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पाठीमागचं शुक्लकाष्ट संपता संपत नाहीये. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून वारंवार पाठराखण करून देखील कोकाटे यांच्यावरील कारवाई जवळपास निश्चित मानली जाते. यातच धनंजय मुंडे, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ajit pawar आणि मुख्यमंत्री यांच्या भेटीदरम्यान धनंजय मुंडे हे देखील पुन्हा एकदा लॉबिंग करतायत की काय, ही देखील चर्चा सुरू झाली आहे.
दरम्यान रम्मीमुळे अडचणीत सापडलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या खातेबदलाची पुन्हा एकदा चर्चा रंगली.
एकीकडे कोकाटेंचं कृषी खातं काढून त्यांना अन्य खातं दिलं जाणार असल्याचं बोललं जात आहे. मकरंद पाटील किंवा दत्ता भरणेंकडे कृषी खातं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे धनंजय मुंडेंची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात एंट्री होणार असल्याच्या चर्चेनं जोर धरला.
त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल, परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय.
मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांच्या एकाच दिवसात झालेल्या दोन भेटी आणि त्या भेटीत तटकरे आणि मुंडेंची हजेरी यावेळी मंत्रिमंडळात लवकरच खांदेपालट होणार का? वाल्मिक कराडशी असलेली जवळीक आणि कृषी घोटाळ्याच्या आरोपांमुळे मंत्रिमंडळातून बाहेर फेकले गेलेले धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्रिमंडळात प्रवेश करणार का, असे तर्कवितर्क लावले जात आहेत. Rahul Zori, news 18 Lokmat, Mumbai.